नमस्कार मंडळी, अनेक जणांना प्रवास करतं की जसे कोणी गावाला जातं किंवा कोणी कुठे फिरायला जात असताना आपण नेहमी सगळे आपण जास्त करून ना रेल्वेचा प्रवास करतो. त्यातल्या त्यात जर तुम्ही रेल्वेमध्ये जनरल डब्यातला जो काही प्रवास करत असाल तर मात्र खूप त्रास होतो किंवा खूप गर्दी वगैरे असते, कारण की बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला कन्फर्म तिकीट मिळत नाही. पण मात्र जेव्हा जनरल डब्यातनं आपण जेव्हा प्रवास करतो ना तेव्हा असं वाटतं की वैताग येतो, अक्षरशः वैताग येतो. पण मात्र लक्षात घ्या की या सगळ्या गोष्टीचा विचार करून आता रेल्वे मंत्रालयाने एक निर्णय घेतला. नेमका काय निर्णय घेतलाय ना ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं. येत्या डिसेंबर पासून रेल्वेच्या जनरल डब्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना एक मोठा दिलासा मिळण्याची या ठिकाणी शक्यता आहे. ज्या प्रवाशांना या ठिकाणी तिकीट मिळालं नाही असे प्रवासी रेल्वेच्या जनरल डब्यातून प्रवास करतात आणि अनेक वेळा आपण सुद्धा या ठिकाणी प्रवास केला असेल. मात्र जनरल डब्यात प्रचंड गर्दी असते. गर्दीचा त्रास सहन करत उभ्यानं लांब पल्ल्याचा जो काही प्रवास करण्याची पाळी या प्रवाशांवर येते. आता अशा प्रवाशांसाठी एक गुड न्यूज आहे. जसं की रेल्वे मंत्रालयाकडनं मिळालेल्या माहितीनुसार लक्षात घ्या, जे प्रवासी रेल्वेच्या जनरल कोचमधनं प्रवास करतात त्यांना अधिकाधिक सुविधा मिळण्याबाबत आणि या यासाठी जसं की रेल्वेकडनं प्रयत्न सुरू आहेत. खास करून बोलायचं झालं तर याचाच एक भाग म्हणून आता लांब पल्ल्याच्या जे काही गाड्या आहेत त्यामध्ये जनरल डब्याची जी काही संख्या आहे ती वाढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. आता या योजनेअंतर्गत जसं की देशभरातील तब्बल तीनशे सत्तर रेल्वे गाड्यांच्या जनरल डब्यांमध्ये वाढ करण्यात येणार आहे. लक्षात घ्या, जसं की यासाठी तब्बल एक हजार नव्या कोचची निर्मिती या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामुळे येत्या डिसेंबर पासून प्रवाशां प्रवाशांची जी काही गर्दीपासून सुटका होणार आहे. त्याचबरोबर रेल्वे बोर्डचे कार्यकारी निर्देशक दिलीप कुमार यांनी सांगितले की जनरल क्लासचे नवे कोच हे दोन फॅक्टरीमध्ये तयार करण्यात येत आहेत. जसं की चेन्नईमधील इंटिग्रल कोच आणि रायबरेली मधल्या कोच फॅक्टरीमध्ये हे काम सुरू आहे. या योजनेअंतर्गत तब्बल एक हजार नवे कोच या ठिकाणी तयार करण्यात येणार आहेत. तर आशा करूयात की लवकरात लवकर हे रेल्वेचे जे काही नवीन जनरल कोच आहेत ते लवकरात लवकर लांब पल्ल्याच्या गाड्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील आणि एकंदरीतच जो काही प्रवास आहे लांब पल्ल्याचा तो या ठिकाणी सुखकारक होईल, जेणेकरून गर्दी वगैरे या जनरल डब्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर जाता तर एवढंच म्हणेल की तुम्ही सुद्धा कधी ना कधी ना जनरल कोचमधनं प्रवास केला असेल तर तुमचा जो काही अनुभव असेल तो कमेंट बॉक्समध्ये नक्की या ठिकाणी कळवा आणि एकंदरीतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.